हां प्रतीक्षा, काय करायला लागली हे असं?
ज्वारी भरते, दिसत नाही का?
आबाळ आले हो, लवकर करावी गोळा.
नुसतं सांगायचं काम करायचं, भरायचं नाही. हा, भरू लागावी जरा थोडीफार. नुसतं तिथं बसले तर भरू बी लागत नाही.
आता तेवढी पाटे उचलणं म्हणले अवघड झालं तुला.
मी थोडीच म्हणलं मला उचलत नाहीये म्हणून. तुम्ही भरू लागा की, पण थोडी तरी थोडं तरी करू लागावं लागतं माणसाला नुसतं.
आता ही एक ठिकं भरलंय, ही दुसरं ठिकं भरलं, दोन दोन ठिके भरली.
हो हो, मीच भरले तर मीच भरले ते,
तिकडं पलीकडे गोळा करायची आणखी
मीच भरते. तुम्ही काय करायला लागला? भरू लागा की.
भर तेवढी.
उचला ही पाठी.
त्याच्यात किडमे तर नाहीत की?
गवसा बर का, उचला की पाठी.
किडमे म्हणजे काय तुझं?
किडे छोटे.
आता किडे, तू किड्याला किडमे म्हणते, त्याला काय करू मी?
गप्प बसा, काही पुन्हा भरू लागायचं नाही, काही नाही.
हे किती ज्वारी खाली सांडली, ही सगळी ज्वारी खाली सांडलेली कशी आता येचायची?
नाही खाली आणलेली मी.
पक्षाला तरी टाक सगळे, उद्या पक्षी येऊन खातील तरी. बरं व्यवस्थित सगळं बरं.
तुम्ही मला पहिले ज्वारी भरू लागा बरं का.
मी ना भरलं, मला कंटाळा आला आता भरून भरून.
काय कंटाळा आलाय मला एवढं पत. मी एकटे नाही भरणार.
नीट भर, खाली सांड नको बघ. खाली सांडलं की बघ तुझं काय खरं नाही,
लय शहाणी.
भाकर संध्याकाळी नाही मिळणार पुन्हा.
मी करते का तुम्ही करता भाकर? भाकर संध्याकाळी नाही, मी करणार नाही तुम्हाला. मला भरू नाही लागली की काय, बसल्या बसल्या भरू लागा की,
बरं फास्ट. एकदा पाऊस जर आला का बघ सगळं आबाळ किती आले बघ, हो बघ सगळं आबाळ आले.
मग भरू लागा. नाही आलेलं, नाही आलेलं
ही पाऊस जर पडला का सगळं पाणी ज्वारीत होईल, खायचं प्यायचं पण अवघड होईल.
मला. तिथं तरी धरू लागा की, तिथं तरी धरू लागून वय.
बघ तुला ताण आहे पाहिजे असंच.
गप्प बसा.
दुसरी ठिकी आणा आणि हे सगळं भरून घेऊन
आहेत आणलीत मी.
भ सगळं भरून घेऊन ही दाणे सगळे याचाचे खाली पडलेले ज्वारीचे.
तुम्हाला पिकूनच गप्पा पिकूनच मारणार आहे. बरं लागा.
अजिबात नाही.
काय अजिबात नाही.
हां बरं फास्ट, पट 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 पट. मारक्या मशीन मारक्या मशीन बघून तसलं
मी भरणार, मी भरणारच नाही. तुम्ही भरू लागल्याशिवाय मी भरणारच नाही.
काय अवघड आहे. एक सुद्धा काम मान्य होत नाही.
नाही होत.
हा असं जरा, हा असं जरा शोभलं बघ बरं आता काम करणारे.
तुम्हाला तट्टा सुचते का? पाठी तुटली.
हम्म.